हॅलो, नमस्कार. तर हे बघा, एवढा सारा जवला आहे. तर आपण केळशीला गेलो होतो. मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलात तर आपण केळशीला फिरलेलो आहे आणि हा जवला आहे तो जवळजवळ 100 रुपयाचा पण आणलेला आहे. तर आता आपण बनवणार आहोत. तर आम्ही कशा प्रकारे बनवतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, भाई आहेत आमचे आणि मी, आम्ही तर दोघेजण बनवतो. हे बघा, भाई आता होतील. बघा किती आहे जवला. भाई, ताजा आहे ना? बघा, आहे ना लाल्या? हे बघा, वाटे झाले भाई दोन. <laughs> 100 100चे दोन वाटे झाले ना?
ह्याच्यामध्ये ते 400-500 रुपये काढतात.
बघा, हा किती, हा मला भाई 100 रुपयाचा दिला. 50चा एवढा देतील का? हा 50चा म्हणजे 100 रुपयाचा असा पकडा. हा 200, हा 100चा, हा 100चा, 200 रुपये होतील ना भाई? म्हणजे 100 रुपयामध्ये 200 रुपयाचा भेटला आहे. भाई, काय करायचं आता? एवढा सर्व बनवायचा? देऊया ना? हे घ्या, मोठी मोठी पानं घ्या. तर आता आम्ही देणार आहोत थोडा थोडा सर्वांना. वाटणीला हे पण आले बघा. हा गेला त्यांच्या वाटणीला. अरे खाऊ दे त्यांना. मार टोक, मार त्याला, मार टोक. हा, भरपूर आहे म्हणून भाई पण आता सर्वांना फेकतायत. <laughs>
हा.
आता वाट्यावरती हा
दुपारा खायला काय भेटला, हा पण उपाशी, त्या पण उपाशी.
वाट्यावरला हा 20 रुपयाचा मिळतो, 20 रुपया.
नाही, 50 रुपये. हा 50 रुपये.
हा 50 रुपयाचा वाटा.
हा रुंद केला की केवढा होतो हा बघ, एवढा देतात हे.
हा 50 रुपयाचा. हा 50 रुपयाचा वाटा गावामध्ये येतात तेव्हा. म्हणजे 30चा पकडा. 30, 30, 60, 60 आणि 90, 120.
एवढा देतात.
तर चार वाटे आहेत, चार वाटे देतोय आम्ही फ्रीमध्ये, असं विकत नाही. <laughs> भाई, मी येईपर्यंत तुम्ही धुवून ठेवा. त्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. हे बघा, आमच्या मिरची भरपूर साऱ्या मिरच्या झालेल्या आहेत. हे बघा, आणि ना खूप तिखट आहे, तिखट मिरची आहे. ह्या दुसऱ्या सुद्धा इकडे आहे, पण त्यांच्यावरती अजून झालेलं नाही. ही कमी तिखट आहेत ह्या सर्व. याच्यावरती झाली नवीन रोपावरती पटकन एक. हे बघा, ही कमी तिखट आहे. हे बघा, आमच्या कढीपत्त्याचं झाड आहे इकडे. ही दोन माडाची, नारळाची झाडं आहेत. हे बघा.
हा आमचा भाग आहे तो चुलीचा भाग बाहेरचा. मग भाईनी कांदा कापला आता अर्धा आम्ही तव्यावरती बनवतोय.
मिरची मिरची दे.
भाई घ्या मिरची घ्या, मिरची घ्या.
मिरची आणली तुम्ही?
कुठे आणल्या? ते कोवळ्या टाका. अरे बघा आता भाई याच्यामध्ये मिरची मसाला सर्व मसाले ते मिक्स करून घेत आहेत. अर्धा कांद्यामध्ये बनवणार, चुलीवरतीच बनवतोय आम्ही. हे बघा, तर आम्ही दोघेच भाई ने मी दोघांसाठीच बनवायचं आहे. तर हे बघा आता हळद, धना पावडर, गरम मसाला मिक्स करून घेत आहेत भाई. मग हा कशात बनवणार? त्याच्यात आणखी आहे
तो त्याच्यात बनवणार, तो त्या ह्या ताटल्यात बनवणार. आता व्यात तीन भाग झाले ना.
म्हणजे म्हणजे तीन तीन बनवणार भाई, क्या बात है.
हम्म.
तेव्हा तीन भांड्यातून एवढा देऊन देऊन आम्ही म्हणजे चार ठिकाणी जवळजवळ 50-50 रुपयाचं वाट्याला मिळतं होतं एवढा आम्ही दिला, तरी पण आमच्याकडे भरपूर राहिलेलं आहे.
तेल टाकलास ना?
तेल टाकू का आणखी थोडासा?
हम्म. तर ते आता झाकण ठेवून पाणी सुटेल. मीठ टाकू नका ह्याच्यात. झालं आता.
तवा जवला फ्राय. तर दुपारचा जर आलो असतो ना थोडा लवकर तर मी मोठली घातली असती तर पानांमध्ये. एक दिवशी आपण बनवू नक्की मोठलीचा पण व्हिडिओ, पानांमध्ये कशा प्रकारे मोठली घालतात तर त्याची टेस्ट आहे ती एकदम भारी लागते, आहे ना भाई?
हम्म.
मोठलीची भाई मोठली कशी घालतात जरा सांगा बघू.
एक खोरा बनवायचा.
खोरा कुठल्या पानाचा?
त्या खोरा कुठलाही बोंडीचा का चांदवडीचा,
अच्छा, चांदवडीच्या पानाचा खोरा बनवायचा.
का बोंडीचा.
हम्म.
त्यात मसाला मीठ सगळा मिक्स करून त्यात त्या दुरणमध्ये घाला ठेवायचा आणि पानं सगळी एक एक त्याला असं लावून, अशी लावून सगळी पानं
हम्म. अच्छा अच्छा, बाहेरून पानं सर्व लावायची.
बाहेरून पानं लावायची.
हां
नंतर पुढे ते पानांच्या डेटवरती करायचा, त्या डेटानं बांधायचा, विस्तूवरती ठेवायचा.
हां,
5 मिनिटांमध्ये मोठी तयार.
अच्छा, हां बनवूया कधीतरी हा भाई. तर आपला तवा फ्राय तो झालेला आहे.
झाकण ठेव त्याच्यात व्यवस्थित.
हे बघा, खायला तयार आहे, खाऊ शकतो आपण आता.
ठेव.
तर बघा आता हे दुसऱ्या भांड्यामध्ये, अजून तो तिसरा तिकडे बाकी आहे.
भाई, किती खाणार एवढा?
किती खायचं तो?
हा?
महिनाभर खायचा नाही.
<laughs> तर वाट्यावरती मिळतं ते भाई फक्त, म्हणजे एका टायमाला 20 रुपयाचा घेतला तर फक्त एकच वेळ खाऊ शकतो दोघे जण.
<laughs>
50चा घेतला तर दुसऱ्या वेळी पण राहू शकतं.
चार टाइम खातो.
चार टाईम. तर थोडं कोकम टाकूया, कोकमाशिवाय मजा नाही. आंब्यांच्या टायमामध्ये ना जेव्हा जवला येतो तेव्हा जवला कमी पण आंबा जास्त टाकला जातो, है ना भाई? म्हणजे आंब्या जे जवळ्याचा जो फ्लेवर असतो तो आंब्याला लागल्यानंतरला त्या आंब्याचीच भाकरी खाता येते. तर मस्त. अजून काय आंबे झालेले नाहीत, त्यामुळे आता कोकमच टाकतोय आपण. तिसरा आपण आहे ते या भांड्यामध्ये बनवणार आहोत मातीच्या. तर बघा, मातीच्या भांड्यातली खूप टेस्ट लागते चांगली आणि चुलीवरचा तर आणखी भारी. पूर्वीच्या काळी तर असे मातीच्या भांड्यामधूनच बनवलं जायचं जेवण, आहे ना? तुम्हाला माहिती असेल. आत्ता कुठे मातीची भांडी राहिली नाहीत, पण मातीच्या भांड्यातलं जेवण असतं ते टेस्टी एवढं लागतं ना, भारी जबरदस्त. आता या जवळ्याबरोबर भाकरी, नाचणी तांदळाची मिक्सची भाकरी बनवणार आहे मी. तर नाचणी आणि तांदळाची भाकरी आणि जवला, तर या खायला. तर अशा प्रकारे जवला बनवलेला आहे मी. खूप म्हणजे टेस्टी आहे, म्हणजे ताजा आहे, बोटीवरून डायरेक्ट आणलेला. तर मित्रांनो, तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला नसेल, मी बोटीवरती कुठे गेलो होतो केळशीला आणि कशा प्रकारे कुठून मच्छी हा जवला आणलेला आहे, तर तुम्हाला तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर मागचा व्हिडिओ बघा. तर अशा प्रकारे आता तोंडाला पाणी सुटलं आहे, भूक पण लागले. तर भाकरीसुद्धा आता बनवलेली आहे गरम गरम. तर मित्रांनो, या जेवायला. तर अशा प्रकारे आमचा ह्या जवला आहे तो झालेला आहे. काय नाही, तव्यावरती कांदा टाकून थोडा मसाला टाकून त्यामध्ये कांद्यामध्ये फ्राय केला आहे. दुसरा एक भांड्यामध्ये बनवलेला आहे आणि दुसरा मातीच्या भांड्यामध्ये, असे तीन बनवलेले आहेत. तर कंटाळा येईल खाऊन खाऊन. तर बघा, अशा प्रकारे हा जवला साध्या पद्धतीने आम्ही बनवतो. तर या सर्वांनी खायला. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, आपण अशीच भेटत राहू गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय. हा बघा, पुन्हा आला वाटणीला. ए म्याव, हा बघा, बघतोय, समोरच आहे. आल्या ए.